भावनाताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, महाविकास आघाडीचा विजय असो असे जोरदार घोषणाबाजी करत श्री राघोबा मंदिर कोटनाका ते उरण नगर परिषद रॅली काढून महाविकास आघाडीचा घटक पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत नगराध्यक्ष पदाचे महाविकास आघाडीच्या उमेदवार भावनाताई घाणेकर व इतर नगरसेवक पदाचे उमेदवारांनी आपला अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी उद्धव कदम यांच्याकडे सुपूर्द केला. उरण नगर परिषदेची दोन डिसेंबर रोजी निवडणूक असून तीन डिसेंबर रोजी निकाल आहे. एकूण दहा प्रभाग म्हणून एकवीस नगरसेवक व एक नगराध्यक्ष अशा एकूण बावीस पदासाठी निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष व नगरसेवक पदाची उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असून ही तारीख जवळ आल्याने सर्वच पक्षात लवकरात लवकर उमेदवारी अर्ज भरण्यात आला आहे. अनेक पक्षांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल सुद्धा केले. शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. या रॅलीला जनतेचा, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. राष्ट्रवादीचे डॅशिंग नेते जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत, शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर यासह प्रमुख पदाधिकारी रॅलीस उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने उरणच्या जनतेला महेंद्रदादा असं म्हणाले तेव्हापासून मी म्हणते की उरणच्या जनतेला खरंच बदल हवा आहे. आपण बघाल या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य. आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो असताना कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. माझ्या महिलांसाठी शौचालय नाही आहेत. या ठिकाणी आपण बघाल रस्ते, पाणी, वीज, गटर, मीटर, वॉटर ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच नाही आहेत. पंधरा वर्ष हे सत्तेत आहेत. फक्त पैसा आहे म्हणून निवडणुका लढता येतात असं नाही, तर लोकांना जनतेचा प्रतिसादसुद्धा पाहिजे. आपण बघाल काल आम्ही फक्त मेसेज केले आणि प्रचंड लोक या ठिकाणी आली.
मी म्हणणार नाही, मला कोणाशी कंपॅरिझन करायचे नाही, पण आम्ही सतत लोकांसाठी रस्त्यावर उतरलेलो असतो, समाजकारणात राजकारणात रोज सक्रिय असतो. आणि आता खरं तर महाराष्ट्रभर परिस्थिती वेगळी असताना माझं उरण कुठेतरी विकासाच्या पासून वंचित राहत असेल तर कुठेतरी आम्ही पुढे यायला पाहिजे. आणि आपण बघाल तर आपलं पहिलं घर साबूत असलं पाहिजे तर आपण महाराष्ट्रभर फिरू शकतो. म्हणून मी घरात सुधारणा करण्याचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला आहे. या ठिकाणी सगळेच महाविकास आघाडीचे मनोहर भोईर असतील, इकडे संदेशदादा असतील, महेंद्रदादा असतील, शेकापक्ष बाळाराम पाटील साहेब असतील, सगळ्याच लोकांनी सांगितलं की भावनाताई तुम्ही उभ्या राहा, तुम्ही उमेदवार नाही तर आम्ही उमेदवार म्हणून काम करू, तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही किंवा कुठेही तुम्हाला एकटं वाटणार नाही. ही लढाई आमची साऱ्यांची जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. आम्ही शंभर टक्के जिंकणार हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
याच्यामध्ये सर्वप्रथम आपण भावना घाणेकर यांचं नाव आम्ही एक मतानं, म्हणजे आपण जेव्हा नगरपालिका निवडणूक लागतात तर पुढाऱ्यांच्या बायका येतात, सुना येतात, कोणाला तर नवीन तयार करतात, पण जनमानसामध्ये एक लढणारा चेहरा म्हणून त्यांना आपण, मीच सुचवलं नाव मनोहर भोईर यांना, का यांना आपण उमेदवार देऊया का यांना एक स्थानिक आहे, त्यांच्या वडिलांनी अनेक वर्षे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस म्हणून काम केलेलं होतं, म्हणजे इथल्या स्थानिक आहे, त्यांचा राजकीय पार्श्वभूमी आहे आणि सातत्यानं त्या लढत आहेत, महाराष्ट्रभर जाऊन लढतात आणि म्हणून त्या चेहऱ्याला संधी द्यावी या पद्धतीनं आपला आजची त्यांच्या उमेदवार पदाचा आपण अर्ज भरला होता.
उरणचे आमदार आहेत महेश बालदी, काही सांगितलं आमचा नि- विजय निश्चित आहे, काय सांगा?
त्यांचा आता काय फक्त पैसे वाटायचे विजय मिळतो लोकांना माहीत आहे, पण आता इथं शेवटी स्थानिक त्यांचा जो प्रश्न आहे, आमदार मारवाडी आहे, पुन्हा त्याने आता आणलेला उमेदवार आपल्याला माहीत आहे. आता हा अस्तित्वाचा लढा आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जर नवीन उमेदवार मध्ये आला नसता त्यावेळेला मनोहर भोईरांचा विजय पक्का होता, पण इलेव्हन्थ आवर एक उमेदवार मध्ये टाकला. आता ते पुन्हा भाजपमध्ये गेले तेव्हा मी त्याच वेळेस सांगितलं होतं की भाजपची बी टीम आहे आणि महेश बालदींचा विजय करण्यासाठी ते आलेत, त्याच्यामुळे तो गोंधळ झाला. अदरवाईज उरण मतदारसंघामध्ये बदल अपेक्षित होता, तो या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होणार.
सर, भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी परप्रांतीय उमेदवार दिला गेलेला आहे, ह्याचा फा फायदा महाविकास आघाडीला कशा प्रकारे होईल?
निश्चितपणे आता महाविकास आघाडीचं आजचं शक्ती प्रदर्शन पाहिलं, त्यांनी जे केलं त्याच्यापेक्षा आमचं जास्त संख्येने आणि रात्री फक्त कॉलवर आपण केलं आहे, त्यांना तर सगळे गावोगाव जाऊन लोक बोलवावे लागतात, आपण फक्त जे आले ते शहरातले मतदार आणि कार्यकर्ते आले होते. निश्चितपणे ही सुरुवात वेल बिगिन, उमेदवार हा एक लढाऊ चेहरा दिलेला आहे आणि तुम्ही समोरचा उमेदवार पहा, धनशक्ती विरुद्ध आता याच्यामध्ये जनशक्ती असा लढा आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही निवडून येणार.
सर्व विरोधी पक्षातर्फे एकमेव उमेदवार म्हणून भावना घाणेकर यांचा फॉर्म भरलेला आहे. नुकताच आम्ही फॉर्म भरून आलो, पण एकंदर जो रिस्पॉन्स बघतोय, लोकांचा जो प्रतिसाद बघतोय, त्यातनं भावना घाणेकर ह्या विजयी होतील याच्याबद्दल मला खात्री आहे. पण लोकांना एक बदल हवा आहे.
ट्रॅफिक, लोकांची इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत होणारी गैरसोय, नगरपालिकेने सुविधा पुरवण्यामध्ये केलेली केलेलं दुर्लक्ष, यांच्याकडे लक्ष केंद्रित, याच्याकडे लोकांचं लक्ष आहे.
Vaartankan bureau report, Uran.